कुलाबा, मुंबई येथे. अ, जसं मी थंबनेलला सांगितले, प्रार्थनेची गरज आहे. गरज का तर अ, sandy n yadav यातील यन थोडं अडचणीत आहे, म्हणजे माझे वडील. आत्ता पाठीमागं तुम्ही हॉस्पिटल दिसताय, तिथं ॲडमिट आहेत. मी तर अ, पावलोपावली ईश्वराला प्रार्थना करतोय. एका माणसाची दुवा असते ना, ती कबूल होत नाही. त्याला खूप लोक असले तर अ, कबूल होते. त्यामुळंच अ, तुमच्या सगळ्यांच्या दुवेची गरज आहे. आणि फाज फादर आजार असल्या आजारी असल्यामुळं हॉस्पिटलला दुवेची गरज आहे. आणि खूप अ, म्हणजे sandy n yadav हे चॅनल चालू झालं त्याला यन म्हणजे माझे वडील कारणीभूत आहेत. खूप पाठिंबा दिलेला आहे. ते अडचणीत आहेत. मला काय सु आज कारण अ, हॉस्पिटलच्या आवारात आहे. काय करावं म्हणजे प्रार्थना मागू, माझ्या प्रार्थना कदाचित अ, छोट्या तोडक्या होतील. म्हणून अ, तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थना एकत्र झाल्या तर अ, नक्की काहीतरी एक चांगल्या रीतीनं बदल होऊ शकतो त्यांच्या पूर्ण तब्येतीत. त्या दृष्टीनं मी लाईव्ह आलो आहे. बाकी काय नाही. खूप अ, म्हणजे सांगाय तुम्हाला अं, असं गहिवरून येते. बापाचं स्थान अ, माझ्या आयुष्यात खूप मोठं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, जे काय उभं केलं आहे, जे काय थोडंफार ओळख झाली त्यांच्यामुळं झालेलं आहे. त्यांनी मला नेहमी सपोर्ट दिलेला आहे. थोडं तब्येत त्यांची अ, थोडे ब- तब्येतीत गडबड झाली, मग साताऱ्यात ॲडमिट केलं. त्याच्यानंतर अ, अनेक अ, जणांनी सांगितलं की मुंबईत या. मग मुंबईत बघा हे कुलाब्याचं हॉस्पिटल आहे मोठं, सैनिकांचंच आहे. सर्व डिफेन्स जे आर्मी असतील, सगळ्यांचे जे आपले फोर्समधील लोक इथं उपचारासाठी येत असतात. तर अ, त्यामुळे इथं आणलेलं आहे. आणि अशा स्थितीत त्यांना कधी पाहिलं नव्हतं. पण काय होतं माहिती आहे का, अशा स्थितीनंतर आपण वाईट गोंधळून जातो. कारण काय होतं, अं, सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, सगळ्या गोष्टी, पण हे आजार पण असे आहेत की नाही त्याच्या पुढं हात टेकत असतो मी. म्हणून अं, ईश्वराजवळ प्रार्थना करायला बसलो. प्रार्थना मी माझ्या रीतीने केली, पण अं, तुम्ही मला नेहमीच सपोर्ट दिलेला आहे. आणि जे ज्या एकत्रित एकत्रित ज्या प्रार्थना आहेत त्या जर आल्या तर चमत्कार घडू शकतो, ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे. काल ॲम्ब्युलन्सवरून चालत होतो आणि ॲम्ब्युलन्सवरून चालताना ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागे वडील होते आणि मी पुढं बसलो होतो. मला एक पाठीमागं ट्र वरून एक ट्रक क्रॉस झाला, तिथं एक वाक्य लिहिलेलं माझ्या काळजात रुतलेलं आहे. ते वाक्य म्हणजे न मागता आपण ज्या देवाकडं सगळं मागतो आणि तो देव देतो तो म्हणजे बाप असतो. आणि तो बाप ज्यावेळेस आजारी पडतो आणि त्याची तब्येत बिघडलेली असते त्यावेळेसच म्हणजे जग खूप असं तोडकं आणि संपल्यागत वाटतं. म्हणून मला वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या दुवेची गरज आहे. बाकी काय नाही, जादा काय मी बोलत नाही, म बोलायच्या स्थितीत नाही. आणि कसं होतं कधी कधी आपले आपल्या भावना आपल्या ताब्यात नाहीत राहत. फक्त कसं की ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. काय बरेचसे लोक म्हणतात काय झालं, sandy n yadav, त्यातले एन म्हणजे माझे वडील इथं आजार आहेत हो का, इथं हे माग मागं कुलाब्याचं हॉस्पिटल आहे का नाही, तिथं आजार आहेत आणि तब्येत त्यांची बिघडली. तर मला वाटलं मी तर दुवा मागतोय, पण तुम्ही सगळ्यांनी मागितली तर एकत्रित दुवेचा एक निश्चित परिणाम होतो आणि त्यातून नक्की बाहेर निघतील, मला विश्वास आहे. बाकी काय नाही, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागच आहे आणि तो राहणारच, त्यामुळं काय नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता इथं बघा, इथं कुलाबा हॉस्पिटल हे उंच ह्या हॉस्पिटलमध्ये आहेत ते. आणि असं होतं, ह्यात करायचं काय, ह्यात करायचं काय आपण, हा मोठा प्रश्न असतो. सगळं हातबल असतं, ओळख असते, तुमच्यासारखी मला सपोर्ट देणारे लोक असतात, पण नाही, पण काही गोष्टी अडचणीचा विषय असतो. म्हणजे जेव्हा कळलं की त्यांना एक गंभीर आजार आहे आणि तो मलाच फेस करावा लागला, की डॉक्टरांनी मला सांगितलं की असं तुमच्या वडिलांना झालेलं आहे, निदान झालेलं आहे एक भयंकर रोगाचं. त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस मला ती फेस करावं लागलं. आणि वडिलांचं सांगायचं म्हणजे वडील आर्मी रिटायर, गावचे सरपंच होते, कधी काही कुणाला भ्रशब्द नाही, निर्व्यसनी होते. त्यांच्या नशिबी ही यावं ही मला खूप दुःखद होतं. आणि मी आत्ता त्यांच्याशी बोलून आलो, थोडं थोडं त्यांना बोलायचं, त्यांना ह्या गोष्टीचा पश्चाताप होतोय की माझ्यामुळं मुलांना त्रास होतोय, मुलांना त्रास होतोय, मुलांना पळावं लागतंय. आणि म्हणजे मी असल्या स्थितीत का आलो? मी तर कोणाचं वाईट केलं नव्हतं, मी कोणाला कधी बोललो नव्हतं, पण असं माझ्याबरोबर का? असो, अशी त्यांची भावना आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ मला करायचा नव्हता, परंतु आवर्जून सांगतोय प्रत्येकाला, प्रत्येकानं आपल्या वडिलांना भेटा आणि मिठी मारा आणि सांगा तुम्ही आहे तर मी आहे, बाकी बाकी काय नाही. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की जी तुम्ही आहे का नाही, वर्षातून एकदा सगळ्या बॉडी टेस्ट करत चला. आपल्या वडिलांच्या, आपल्या पूर्ण कुटुंबाच्या ज्या पूर्ण बॉडी चेकअप आहे ती वर्षातून एकदा तरी करा करा कारण त्यातून बऱ्याचशा गोष्टी कळतात. आपल्याला वाटतं की आपण फिट आहे, आई वडील चांगले आहेत, नाही, वर्षातून टेस्ट करतच राहावा, माझी विनंती राहील. बाकी काय नाही, बोलण्यासारखं ही आहे. आणि वाईट का वाटतं म्हणजे जो चांगली व्यक्ती आहेत, ज्यांनी कोणाला दुखवलं नाही, ज्याला कोणी काय केलं नाही, नाही का, त्या त्या व्यक्तिमत्वाला त्रास होणं, त्या व्यक्तिमत्वाला भयंकर आजार होणं ही खूप आपण म्हणू काय खूप क्लेशदायक आहे. आणि ते वाट्याला येतंय, ठीक आहे, वाट्याला येतंय, मन खंबीर करून गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे घरच्यांना. कुठला आजार झालाय सांगूच वेळ, आजार आजार म्हणजे थोडं पब्लिकली होईल, कारण हा व्हिडिओ घरचे बी बघतील, पण भयंकर आजार आहे. जी काय काय भयंकर आजार आहेत एक दोन, त्यातलं तो एक आजार आहे. मी सांगत नाही कारण हा व्हिडिओ नको काय बघतात सगळे इकड तिकडचे, त्यामुळे नको. पण भयंकर आजार झालेला आहे एवढं सांगतो. जे सगळ्यात भयंकर आजार मानले जाते एक दोन, त्यातला एक आजार झालेला आहे रक्ताच्या रिलेटेड. असू द्या, फक्त ह्याच सांगण्यासाठी केलं होतं. जी जी चुकी आमच्या कुट आमच्या कुटुंबाकुंड झाली की टेस्ट नाही करायची. माणूस किती फिट असला, आपण म्हणतो जाऊ द्या फिट आहे, सर्दी नाही, खोकला नाही, प्लीज टेस्ट करा, फुल बॉडी चेकअप करा, आपलं करा, आपल्या आईवडिलांचं करा, नाहीतर आपल्या हातात काय राहत नाही मित्रांनो. अनेक बैलांचा आशीर्वाद आहेत माझ्या मागं, तुमचा आशीर्वाद आहे, पण ठीक आहे, असो असो असू द्या, काय नाही.
म्हणजे मी लाईव्ह येणारच नव्हतो. मी काय पण मी काय करू इथं, म्हणजे सगळं आहे, तुम्ही प्रेम करता, सगळं आहे, सगळं आहे. आणि वडील जर असे खूप अवघड स्थितीत असेल तर मला पर्याय नाही. मला असं वाटलं की तुमच्याशी बोलावं आणि माझी दुवा नाही पण तुमची दुवा येईल, कारण मी काय गोष्टी चुकलोय आयुष्यात, मी कुणाशी वाईट वागलो असेल किंवा कुणाशी काय केलं असेल, त्यामुळं माझ्या दुवा नाही पण तुमच्या सगळ्यांच्या दुवा कामाला येतील. माध्यमातून मी एवढं सांगेन,
कभी कभी जीतने के लिए
ज्यांच्याकुंड ज्यांच्याकुंड काय गोष्टी झाल्यात किंवा होतील ते जाऊ द्या, विसरून जावा आणि एकमेकाला माफ करा, कारण माफ करणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य खूप नश्वर आहे. बाकी काय नाही, दुवा मा
कभी कभी जीतने के
हीच प्रार्थना.